माझं स्पष्ट मत आहे की यांच्या मनात आरक्षण देणं नाहीये. राज्यालाच अधिकार आहे.
बर.
ज्याला करायचं नसतं ना तो असं करत असतो. बघा, असं म्हणतात ना, where there is a will there is a way and where there is no will there is survey and report.
महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस विरोधी पक्षात देवेंद्र फडणवीस साहेब होते, विरोधी पक्ष नेते होते, त्यावेळेस ते म्हणत होते की सरकारची नियत नाही आरक्षण द्यायची. केंद्रात आणि राज्यात ह्यांना सरकार पाहिजे, लोकांच्या हिताचे निर्णय कोण घेणार? लोकांच्या हिताचे निर्णय जर यांना घ्यायचे नसतील तर मग सत्तेत कशाला राहतात? ती मुंबई जर पॅक करून टाकली असेल, जाम झाली असेल, तर याला जबाबदार कोण आहे? मुख्यमंत्री याला जबाबदार नाहीत का? मंत्री याला जबाबदार नाहीत का? आमदार जबाबदार नाहीत का? आज मुंबईतल्या जनतेला पण वेठीस धरणार. खर तर गाव खेड्यातून आलेला सगळा मराठा समाज जर मुंबईमध्ये आंदोलन करत असेल तो त्याचं सर्वस्वपणाला लावून त्या ठिकाणी आंदोलन करतो. सरकारची इच्छाशक्ती नाही का? सरकारमध्ये काही तात्विक वाद आहेत का? मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यांच्यात समन्वय नाही का? देवेंद्र फडणवीसांना द्यायचं नाही का? एकनाथ शिंदे आणि अजित पवार काही गोष्टीत सकारात्मक आहेत, काही गोष्टीत नकारात्मक का आहे? पोलीस म्हणतात मुंबईकरांनो, मुंबईमध्ये बाहेरची लोक आणि वाहनं आलीत म्हणून मुंबई जाम झाली, आम्ही तुमची माफी मागतो. मुंबईत मराठ्यांनी ज्या पद्धतीचं वातावरण केलं, मुंबई जाम करून टाकली. महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये मुंबई जाम कधीच झालेली नव्हती. आज हजारोनी मराठे दररोज येत आहेत. मराठ्यांनी रेल्वे स्टेशन जाम केलं, रस्ते जाम केले, चौक जाम केलं, आझाद मैदान पॅक झालं, सगळे एक्सप्रेसवे, काहीच ठेवलं नाही. आरक्षण घेतल्याशिवाय मराठे काय वापस जात नाहीत अशी परिस्थिती आहे. सरकार काय करतंय? महाराष्ट्राची आर्थिक राजधानी म्हणून मुंबईकडे पाहिलं जातं. ती मुंबई जर पॅक करून टाकली असेल, जाम झाली असेल, तर याला जबाबदार कोण आहे? मुख्यमंत्री याला जबाबदार नाहीत का? मंत्री याला जबाबदार नाहीत का? आमदार जबाबदार नाहीत का? नुसतंच केंद्रात आणि राज्यात ह्यांना सरकार पाहिजे, लोकांच्या हिताचे निर्णय कोण घेणार? लोकांच्या हिताचे निर्णय जर यांना घ्यायचे नसतील तर मग सत्तेत कशाला राहतात? आज मुंबईतल्या जनतेला पण वेठीस धरणार. खर तर गाव खेड्यातून आलेला सगळा मराठा समाज जर मुंबईमध्ये आंदोलन करत असेल तो त्याचं सर्वस्वपणाला लावून त्या ठिकाणी आंदोलन करतोय. याचा अर्थ काय समजायचा?
हे सगळं सरकारला दिसत असून महाराष्ट्राचं काही का होईना आपण मात्र सेफ झोन मध्ये राहायचं असं जर कुणाला वाटत असेल तर महाराष्ट्र तोच आहे जो देशाचा इतिहास बदलू शकतो. ज्या महाराष्ट्राने आजपर्यंत इतिहास घडवलाय, मावळ्यांना परत इतिहास घडायला लावू नका. आणि आता जो घडवला गेलाय तो मला वाटत नाही भविष्यात कुणाला पुसता येईल म्हणून. पण ज्या गोष्टीसाठी मनोज जरांगे पाटील आंदोलन करतायत किंवा ज्या आरक्षणासाठी मागणी करतायत, सरकार त्याच्यावर ठोस निर्णय का घेऊ शकत नाही? सरकारची इच्छाशक्ती नाही का? सरकारमध्ये काही तात्विक वाद आहेत का? मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री यांच्यात समन्वय नाही का? देवेंद्र फडणवीसांना द्यायचं नाही का? एकनाथ शिंदे आणि अजित पवार काही गोष्टीत सकारात्मक आहेत, काही गोष्टीत नकारात्मक का आहेत? सरकारच्याच लोकांकडून जर दुजाभाव केला जात असेल तर मग आमदार का जातात पाठिंबा द्यायला? खासदार तिथं जाऊन पाठिंबा का देतात? सत्ताधारी पक्षाचे खर तर भाजपचा एक आमदार जरांगेंच्या तिथं जाऊन बसला, बाकीचे आमदार आलेले नाहीत, त्यांचं काम झालंय कारण ते निवडून आलेत, आता कुणाची गरज नाही. जे जे आमदार स्वार्थासाठी अगोदर मतांची भीक मागण्यासाठी सगळीकडे फिरायचे, आता तेच निवडून आल्यानंतर फिरकायला तयार नाहीत. आणि ज्यांनी पाठिंबा दिलाय त्यांनी सुद्धा मतांची जुमलेबाजी करू नये, रोखठोक त्या ठिकाणी पाठिंबा द्यावा. जर पक्षाचा आदेश आला आणि जाऊ नका म्हणून सांगितलं तर समाजाच्या हितासाठी त्यांची भूमिका ही समाजाच्या बाजूने पाहिजे, तसा ठोस त्यांनी निर्णय घेतला पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाची जमेची बाजू म्हणजे या महाराष्ट्रामध्ये जे प्रशासन काम करतंय, ज्या कायदेशीर चौकटीमध्ये राहून या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत, अशी प्रत्येकाची इच्छा, मागणी आणि सगळ्या गोष्टी आहेत. मग जाणीवपूर्वक वेळ काढूपणा कोण करतंय? सरकारची इच्छा आहे का? का प्रशासनाची नाही? का सरकारची आहे पण प्रशासनाची नाही? सरकार आणि प्रशासन दोन्ही ठोस निर्णय महाराष्ट्राच्या हितासाठी घेऊ शकतं की नाही? पण याच्यामुळं सर्वसामान्य मराठ्यांवर काय परिणाम होतोय, आंदोलकांवर काय परिणाम होतोय, महाराष्ट्रावर काय परिणाम होतोय, या सगळ्या गोष्टी या महाराष्ट्राच्या बाजूनं किंवा महाराष्ट्राच्या हिताच्या दिसतात की नाही, हा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे.
कारण आज दुसरा दिवस आहे मराठा आरक्षणाच्या आंदोलनाचा. हजारो लोक ऑलरेडी मुंबईत पोहोचलेत, टप्प्याटप्प्याने बाकीचे चाललेत. खर तर सगळ्यांचा सध्या मार्ग एकच आहे, मुंबई. सगळ्यांची इच्छा मुंबईला जाण्याची आहे किंवा गेलेले आहेत. ताकदीनं ते तिथं आंदोलनाला पाठिंबा, सहभाग सगळ्या गोष्टी देत आहेत. राज्यभरातले सगळे मराठे हे तन मन धनाने आंदोलनात उतरलेत, चटणी भाकरी सहित उतरलेत, रिकाम्या हाताने कुणीही गेलेलं नाही. प्रत्येकाने आपल्या आपल्या स्वतःची ग्रुपची तजवीज केली. साधी गोष्ट नाही. एवढं सगळं करून जर सरकार याच्यावर दखल घेणार नसेल तर हा शुद्ध हलकटपणा आहे, हे नाकारता येणार नाही. आणि याच गोष्टी सरकारला सुद्धा जड जाऊ शकतात. आणि सरकारला जर हे गांभीर्यानं घ्यायचं नसेल तर सरकारनं आता पोलीस प्रशासनाचं किंवा इतर सिक्युरिटी फोर्सचं त्या ठिकाणी मुंबईत बळ वाढवलंय. सगळे रस्ते जाम झालेत, आर्थिक राजधानी ठप्प झाली, आर्थिक राजधानी बंद करून टाकली, युपी बिहारी भैये या सगळ्यांची दुकानं बंद करून टाकली. फक्त आणि फक्त माणसं आहेत रस्त्यावर. आणि पोलीस प्रशासन सांगतं, पोलिसांचं एक मी ट्विट पाहिलं, मला तर धक्काच बसला की ते पोलीस म्हणतात, मुंबईकरांनो, मुंबईमध्ये बाहेरची लोक आणि वाहनं आलीत म्हणून मुंबई जाम झाली, आम्ही तुमची माफी मागतो. म्हणजे ही जी लोक आहेत ती महाराष्ट्रातलीच नाहीत का? का दुजाभाव केला जातो? पोलिसांच्या खरंच मनामध्ये या गोष्टी आहेत का हे लादल्या जातात? या सगळ्या गोष्टी सरकारवर डिपेंड आहेत. आणि माझ्याकडं एक पुरावा आहे जो तुम्ही सुरुवातीला पाहिला असेल नसेल, आता परत शेवटी पहा. महाराष्ट्रामध्ये ज्यावेळेस विरोधी पक्षात देवेंद्र फडणवीस साहेब होते, विरोधी पक्ष नेते होते, त्यावेळेस ते म्हणत होते की सरकारची नियत नाही आरक्षण द्यायची, सरकारची नियत नाही आरक्षण द्यायची. मग आता स्वतः फडणवीस साहेब सत्तेमध्ये आहेत, मुख्यमंत्री आहेत राज्याचे, मग त्यांची नियत आहे का मराठ्यांना आरक्षण द्यायची? हा सुद्धा शोध आणि बोध घेणं गरजेचं आहे. आणि जर हे असं नाही झालं तर याचे परिणाम महाराष्ट्रावर मला असं वाटतं चांगल्या वाईट प्रमाणात होतील आणि ते महाराष्ट्राला परवडणारे नाहीत, एवढंच मला या माध्यमातून सांगायचंय. आंदोलनाची दखल घेतलीच गेली पाहिजे, पण परत फक्त 8 तासासाठीच आज परवानगी मिळाली, त्याच्यावर महाराष्ट्रातली जनता प्रश्न विचारणार आहे. त्यावेळेस प्रशासनाचं उत्तर काय? कारण मराठी काय मुंबईतून हटत नसतात. बाकी जनता सुज्ञ आहे, आंदोलन करायला सुद्धा, लढायला सुद्धा आणि त्यांच्या मागण्या मान्य करून घ्यायला सुद्धा. खरं आहे ना? जय शिवराय.
इच्छाशक्ती असेल तर मार्ग नक्कीच मिळतो, परंतु मराठा आरक्षण देण्याची मुख्यमंत्र्यांची इच्छाशक्तीच नसल्याचं दिसून येत आहे, असा आरोप विरोधी पक्षनेते देवेंद्र फडणवीसांनी केलाय. आरक्षणाची 50% मर्यादा ओलांडण्याचे अधिकार राज्याला आहेत, त्यासाठी अपवादात्मक परिस्थिती सिद्ध करावी लागेल, असंही फडणवीसांनी यावेळी नमूद केलंय.
केवळ वेळ काढण्याचं धोरण आहे. माझं स्पष्ट मत आहे की यांच्या मनात आरक्षण देणं नाहीये.
अपवादात्मक परिस्थिती सिद्ध करण्याचा अधिकार राज्याला मिळणार असं म्हणायचं का तुम्हाला?
आहेच, राज्यालाच अधिकार आहे.
बर.
ज्याला करायचं नसतं ना तो असं करत असतो. बघा, असं म्हणतात ना, where there is a will there is a way and where there is no will there is survey and report.